महाराष्ट्राच्या विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश आणि कोकण या सर्व भागांमध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये 14 जुलै, 15 जुलै आणि 16 जुलै या तारखेला कोणकोणत्या भागात हवामान विभागाने पावसाची शक्यता वर्तवली आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर आतापर्यंत आपल्या या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करून ठेवा, कारण आपण या चॅनलवरती हवामान अपडेट आणि सविस्तर बातम्या सर्वात आधी देत असतो. विदर्भामध्ये वाशिम, वर्धा, बुलढाणा, भंडारा, यवतमाळ, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, अमरावती आणि अकोला या सर्व जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, धाराशिव, नांदेड, परभणी, लातूर, हिंगोली आणि बीड या जिल्ह्यांमध्ये देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये अहमदनगर, कोल्हापूर, पुणे, सांगली, सातारा आणि सोलापूर या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवली आहे. तर काही ठिकाणी ढगफुटीसदृश पाऊस पडेल असा अंदाज देखील वर्तवला आहे. तसेच खानदेश भागामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तसेच कोकणामध्ये ठाणे, पालघर, मुंबई शहर व उपनगर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या जिल्ह्यांमध्ये मात्र मुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. संपूर्ण राज्याचा विचार केला तर पुणे, रत्नागिरी, रायगड, सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यांमध्ये 14, 15, 16 तारखेला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.